आईला आज मग मी राहू द्या काय राहू द्या मग काय आता सगळंच नाव ठेवायला लागले मला तर वाटतं माझं खर्च लग्नच व्हायचं नाही आता आता गेले कस काय वाटले मुलगी छान आहे मी अजून तस काय विचार नाही केला मला काय माहित नाही निवड भारी आहो सगळं सायपाक पाणी सगळं घेत तिला बाई एकच अजून पुढचे झाड आले पाहते थोडीशीर्ती बाज झाली जोरात लागलं जाऊ दे खाली पडलेलेच घेते गोळ करून पान तू कस्तुरी तू राहतो आहोल्या जीवाच आतुरल्या तू पाडतू बदल एवढी लिंब खूप झाली आता चला उरे. परत तात्यावर डक बसेन बाई हॅलो हॅलो हा सर मी शेतात आहे ते तुम्ही सांगितलं ना सर पेरूला सगळं आवरण टाकलेले फोम केलेले आम्ही जाऊन बघितलं सगळं व्यवस्थित तुम्ही या ना तुम्ही निघा लवकर बरं आम्ही येतो का पंधरा ते वीस मिनिटात येतो तिथं चालन चालन या आहे शेतामध्ये जे डायरेक्ट हां बरं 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 चालेल तुमचं मी टाकून ठेवू हा तुम्हाला व्हॉट्सअप करतो हां ठीक आहे चालेल हा आ, लोकेशन शेअर करा येतो आलो, आलो, या लवकर लो लोकेशन लाईव्ह अरे तु, तुम्ही इकडं हे आम्ही शेत घेतलेले आहे हो वडिलांनी तर त्याची पाणी कराय साहेब येत आहेत अच्छा आज सुट्टी होती माझं असं घरूनच वर्क फ्रॉम होम चालू असत हिली म्हणून तुमची का नाही ती चुल त्यांची लिंबू घ्यायला आले होते मी चांगले तुम्ही काय काय करताय आता मी काही नाही तेच तलाठीचे पेपर दिलेत आणि अरे वा कॉलेज चालू अभिनंदन तुमचं <laughs> थँक्यू आज आजके तुम्हाला सुट्टी आहे का हा आहे ऑफिसला सुट्टी अच्छा बरं तुम्हाला वेळ असेल तर आपण बसून बोलू शकतो हा चालेल मी ते विसरून गेलो तू ग्रॅज्युएशन कशामधून केले माझा केमिस्ट्री मधून स्पेशल लास्ट इयर आहे का हो म्हणजे साय हे पेरिंगير चालूय तुमचा हो तसा पुढे करायचं आहे म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन मग पण मग म्हटला आधी स्पर्धा परीक्षा द्यावा स्टडी चालू आहे चांगला हो। बरे दोन्ही पण हो मग शेता आता शेतात एक घेतलेले आहे आम्ही गेलो साहेब आल्यानंतर बघायचं मग माझं कसं शेती कळ गावाकडलं वातावरण पण आवडतं आणि मी गावाकडेच वाढलेलो मग पुण्यात इंजिनिअरिंग झालं तसंच तिकडेच जॉबला लागलो पण ते आता लॉकडाऊन पासून वर्क फ्रॉम होम चालू आहे तुमचं लग्न झालंय का नाही नाही लग्न नाही झालं तशी अजून मुलगी बघायचं चालू आहे पण बघितली नाही अजून अच्छा कशी मुलगी पाहिजे तुम्हाला आता तुम्हाला तर माहिती माझा असं काही नाही वैयक्तिक नाहीये मुलगी छान असावा स्वयंपाक आणि विशेषतः आहे तुम्हाला तर माहिती पुण्यामध्ये राहायचं म्हटलं नाही एक फ्लॅट जरी घेतला तर तो, तो। फेडायलाच पंधरा वर्ष लगत असतील तर दोघांचा थोडा हातभार असावा तिने पण जॉब केला तर बेटरच अच्छा भारी तुम्हाला माहिती नाही का काय लिंब झालायचे नसतात का बरं असं म्हणतात लग्न होत नाही म्हणून अच्छा हा का मग मी तर आता जलणारच नाही मग तुमचं पण लग्न करायला बघा बघे चालू आहे का हा म्हणजे बघताय ताट्या पण बघ आता कुठे चांगलं तुम्हाला आवडलं एखादा कॉलेज करताना नाही कॉलेज करताना नाही करता आवडलं आजकालच्या मुली लवकरच एंगेज होतात हो का ओल्ड हो स्ट्रिक्ट आहेत का तसं काही नाही पण मग मलाच बरं वाटत नाही नाही तुम्ही दिसायला खूप सुंदर आहेत तुम्हाला छान मिळून जाईल खरंच कशी अपेक्षा मला सांगू शकतं जसं तुम्ही मला विचारलं मला पण कळू द्या काही नाही मला जास्त काही अपेक्षा नाहीये फक्त मुलगा निर्वेसनी असला पाहिजे आणि त्यांनी मला आयुष्यभर साथ दिली पाहिजे बस एवढंच तुमच्या रिक्वायरमेंट एवढ्या मोठ्या नाहीत म्हणजे चांगले नाहीतर आजकालच्या मुली तुम्हाला तर माहित असेल गावाकडं असली कुठली असली तरी त्यांना पुण्यातच पाहिजे असतं अपेक्षित असतं सिटी मध्ये काम करायला नको तुमच्या हातावर दिसतंय खूप कष्ट असत गावाकडे तुम्ही हां शेतात पण काम करते मी चांगलंय मी तुमच्या त्यांचं खूप नाव ऐकलंय का बरं काय झालं चिडचिड करतात का ते हो थोडी थोडी चिडचिडच करतात त्यांच्या मुळे माझं असं धाडस पण होत नाही कोणत्या मुलाशी बोलायचं तस तर मी कोणत्याच मुलाशी बोलत नाही मी पहिल्यांदाच तुमच्याशी बोलते आमचे भाग्यच लावले म्हणायचं हो आणि तसं थोडं ओळखते ना मी तुम्हाला हां म्हणून एवढं निवांत बोलते बरं चला येते मी परत घरी येता जेवण देतो हो चालेल आमच्या आता ये साहेबांचं याचा वेळ झालं बरं ठीक आहे ऑल द बेस्ट टाकून हो थँक्यू तुम्हाला पण या yeah. हो सॉरी बापा विसरलेच होतं गेलायच काय करते म्हणून आले का लिंबू घेऊन हा आली त्या दिवशी काय म्हणतो तसं केलं काय तुझ्या तात्यासमोर असं म्हणली अरे मग तुला काय कळत का तात्याला का बोला तू म्हणल होत ना मी तुम्हाला सांगितलं होतं पण मी तुला म्हणले का मला तू आवडतो गावातला पोरगा आवडतो आवडतं मला दुसरं कोणा असेल का आपलं ठरलं होतं ना आमच्या घरी आल तेव्हा अरे पण मी म्हणले का का हर्षद मला तू आवडतो अरे पण उघड उघड तू म्हणू शकते का तू आवडतो म्हणून त्यामुळे मी तात्याकडे आलतो का नाही हे बघ तुला मी नीट सांगते मला तो अजिबात आवडत नाही नको ना नाटक करू आता आता तरी हा म्हण अरे मला नाहीच आवडत तू कुठं हा म्हणू तुला मला आवडत नाही पण तू मला आवडत तिकडे काय करायचं कर मग असं न करू असं न करू म्हणजे मला आवडतच नाही आता काय म्हणू तुला अ, मी नाही आवडत दुसरं कोण आवडत का मग मी कशाला तुला सांगू म्हणजे मी तुला सांगते तू सांगता त्याला बरं जाऊन दे एक विचार कर ना आपण एका गावात येत बांधला बांध आपलं दोघांचं लग्न झालं किती भारी होईल मला राहायचंच नाही मला इथं लग्नच करायचं काय कमी माझ्याकडं काय कमी काय कमी या पण मला नाहीच करायचं अशी लग्न पैसा नाही पैसा आहे सगळे तुला राहण्यासारखं ठेवीन माल नाही राहण्यासारखं आणि बघ ना तूच बघ तात्याला कसा कसा घाणगाण शिवाय देतो पर आता परत माफी माहितीच जाऊन अरे पण काही गरज नाही बघ तूच माहिती त्याला सांभाळू शकत नाही आणि मी कशाला मारत तुझ्यावर प्रेम करू आता आता चपलं तेव्हा बघेन की हा याच्याच मुळे मला तू आवडत नाही बिचारा तात्याला मी सोडून कोणी बरं दुसरं दुसरं कोणी मी अशा मुलाशी लग्न करेन का ते मला पण एक्सेप्ट करतील आणि तात्याला पण एक्सेप्ट करतील असं मुलगा भेटायचं एक तर तुझं ताता असला ता ता कुठं ना करतोय गावात हा ना मी माझं माझं बघ तर तुला पाहून ना गावातलं कोणी पाहून आणणार तुला आणि आलं तर लग्नच म्हण का ह्याच्या कोण पैसे घे त्याला चुना लाव ह्याला ह्याची टोपी त्याला कर ते मी आम्ही आमचं बघू काय करायचं काय नाही तू नको सांगू मला आणि तू माझ्या बोलला ना तरी चालू एक एक मिनिट तुला माझ्याशिवाय पर्याय नाही तुला दुसरा पोरग भेटू शकत नाही विचार कर मी वीर जीव देशी लग्नच करायची नाही बरं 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 बघू बघू काय आहे ती हा चालतंय याच्या हिचं इंडिकेटर लावलं मग तात्या काय करते काय नाही काय कर आपल्याकडे कुठे अरे आपली फिटरकट टाकली त्याची आणली मी काही कुटानी नाही ना काय काय तुम्हाला का शिकवाय नाही लागली मी आहेच बोलते तुम्ही नको ते कुठानी करून बसले लोक मलाच नाव ठेवतात मलाच वाईट वाईट बोलतात कोण काय बोलले तुला कोण बोलायची काही गरज आहे सारे लोकच मला बोलतात म्हणतात तुझ्या बापला बडे कोण बोलले सारखे इमानदार माणसाला कोण बोलले तू पट नाव सांग त्याच्या आईला कुऱ्हाडच घेऊन जातो आता कुऱ्हाड कुठे बाई कुऱ्हाड कुठे पाडी तो ह्या आईला बडवी तर मला बोलला बाई सगळेच बोलू राहील आता तर म्हणते का तो बाप काय सोयरी जमान नाही आणि दुसरं कोणी पण सोयरीक आणणार नाही सोयरी काढणार नाही म्हणजे अरे सरळ मार्गी माणसाला जागायचं का नाही कोण बोललो सांग तू फक्त मला त्याच्या आईला आज बघतो मग मी राहू द्या काय राहू द्या मग काय आता सगळेच नाव ठेवायला लागले मला तर वाटत माझं खरच लग्न व्हायचं नाही आता अरे तू लग्न करायचंय मग तसं सांग ना मला अरे एक स्थळ म्हणतात सोयरी काय मायपुरीशी लग्न करायचंय मायपुरीला लग्न करायचंय आहे काय एखादा पोरगा कोणाशी काही पण बोलता तुम्ही हव त्या दिवशी आपण बाजारात गेलो तिथं तुम्ही बोलायला लागले मग काय आता त्यांना घेऊन कोपऱ्यात जाऊन बोलू का हा सोयरी करा माय पुरी संघ तुमचं नाही असंच बोलणार अगं मग तू लग्न करायचंय ना तर सांग ना मला तुझ्यासाठी काय काय डोक्यात अशा कल्पना काढून ठेवल्यात माहितीये का हा असं आहे ना वाड्याच्या कड्याला राहू द्या तुम्ही नाही नाटक करूच ना का, का आता लहानपणापासून मी तुम्हाला ओळखते काय ओळखती हा तू या बाप्पाला काढी तू बापाला बोलायला लागली का तू आता तुझ्यासाठी काय काय नाही केलं मी हा अरे दोन जे असणार तू गेली तव्हापासून लग्न नाही केलं मी गावातल्या बायांवर मारू मारून मी झालं तुमचं नाटक बाबा मला तुम्ही काहीच बोलत जाऊ नका खबर अरे कुठे चालणे बोलले खरं बोललं की राजे तो पोरांना माझा आज खरा बोलला होता पुण्य करणार पापे राईचं नाव राज काय करते काय ना काय कांदा बरस कांदा संपले तर आता खायला तुझ्या तर आपलं उलसुक एवढं आता का ग आली बाई काय चेहरा सुकलाय तुझा काय झालं अक्क मला नाही तर अवशीच वाटत म्हणजे आता सगळे लोक नाव ठेवायला लागले हो। का म्हणून येच म्हणतात का तुझा बापले लगे बघा आता काय लबाड म्हणलं तात येते तिची मला बाजारात पोरगा बघा एखादा छान हाय पोरगा बघू आपण तुझे काय अपक्ष आहेत अपेक्षा काही नाही हो माझ्या मला वाटतं घरदार चांगलं असलं पाहिजे मुलगा नाही असला पाहिजे आहे आपल्या पाहुण्यातूनच चांगलं आहे ना बघू आपण पोरे मला पण असं झालं लग्न करून निघून जाऊ चांगलं आहे पोरे मला एवढं घेऊ लागते चल काम घेऊ चला चल वेदू ये, दू, ये दू, मांड हा हा काय नको काळजी करू हा येळख आहे हा ओळख आहे आत्ताच त्या दिवशी बाजारात पडली त्यांची हिंदू हा बाय काय चाललं काय खेळतोय आहे गाडी जगा घरात पुण्याला आज जा जा आता, आता, जा घरात का हो आलात पंप लागत होता आज येईने नेला आहे काल औषध मारा आहे तिथून घेऊ का हां कुठं असतात पुण्याला असतो सुट्टीला आलोय आला तो हां काही लग्न विग्न झालं का नाही नाही लग्न नाही झालं बघा बोकी चालू आहे असं होय हाय होय आहे जड पूर्णि मग कोणते आता गेलेली कस काय वाटले मुलगी छान आहे मी अजून तसं काय विचार नाही केला मला काही माहित नाही निवड हा लय भारी आहो सगळं साईपाक पाणी सगळं घेत तिला शेतीत करते नीट नाटक मुलगी चांगली ना हा लय बेस्ट मग करू विचार मी मला सांगन करा मग काय आहे ते मग बघन मी आहे पंप मग मी हा न्या पंप बाकी बरं तुमचं हा बरं चालेल मग हा काळजी घ्या या परत हो काय करता या जाणत